नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस च्या मतदान दोन डिसेंबर रोजी पार पडला. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मतदानाच्या मतमोजणी हे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. एक लोकनियुक्त नगराध्यक्ष तसेच छत्तीस नगरसेवक पदासाठी एकूण एकशे तेवीस उमेदवारांचे भवितव्य स्ट्रॉंग रूम मध्ये बंद झाले आहे. Chalisgaon नगरपरिषद निवडणुकीत मतदानाचा टक्का देखील घसरला आहे. Chalisgaon नगरपरिषद निवडणुकीत बासष्ट पूर्णांक पंच्याऐंशी टक्के मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. शहरातील प्रशासकीय इमारतीत कडेकोट बंदोबस्तामध्ये EVM machine strong room मध्ये बंद करण्यात आले आहे. संपूर्ण स्ट्रॉंग रूमला सध्या सुरक्षा रक्षकांचा चोवीस तास बंदोबस्त तैनात आहे. सीसीटीव्हीच्या माध्यमातून प्रशासन तसेच उमेदवार स्ट्रॉंग रूमवर लक्ष ठेवून आहे. सर्वांच्या नजरा आता एकवीस डिसेंबरला लागणाऱ्या निकालाकडे आहे.
निवडणूक दोन हजार पंचवीस ही दोन डिसेंबरला निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली. ही माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे ती मत मतमोजणी ही एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला होणार. ह्या मधल्या काळामध्ये ह्या ज्या EVM आहेत त्या स्ट्रॉंग रूम मध्ये आपण सेट केले आहेत आणि ह्या मधल्या काळासाठी आपण पोलिसांचा एक अधिक चार, एक अधिकारी चार पोलीस कर्मचारी असा एक बंदोबस्त आहे. त्याचबरोबर एस आर पी एफचं सुद्धा एक पथक या ठिकाणी तैनात आहे आणि पुढल्या साधारण अठरा दिवसांसाठी हे पथक या ठिकाणी तैनात आहे. आणि ह्या हे आमचं जे स्ट्रॉंग रूम आहे चारही बाजूला बंदिस्त आहे, त्याला खिडकी नाही, त्याला दरवाजा नाही, अशा पद्धतीनं बंद आहे. त्याला पुढच्या बाजूला दोन लॉक आहे आणि या ठिकाणची जी मुवमेंट आहे ती पूर्ण सीसीटीव्हीच्या खाली निगराणी. हे कॅम्पस त्याच्या आतमध्ये दोन सीसीटीव्ही आणि त्याच्या बाहेर आम्ही डिस्प्ले ठेवलेला आहे आणि जे उमेदवार आहेत त्यांना सुद्धा आम्ही कळवलंय की तुम्ही कधी येऊन हा डिस्प्ले पाहू शकता. इमारतीच्या चारही बाजूला तुम्ही फिर-, फिरून पाहू शकता की या ठिकाणी कोणत्या पद्धतीने काही हालचाल चालू आहे का. तर पूर्णतः बंदिस्त आणि पूर्णतः प्रोटेक्टिव्ह मोडमध्ये हे EVM आहे. त्यामुळे मी आवाहन करतो ज्या गैरसमज आहेत लोकांमध्ये की यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही. कोणत्याही प्रकार ज्या दिवशी मतदान झालं, मतदानाच्या दिवशी बंद झाल्यानंतर जी परिस्थिती असेल तीच परिस्थिती एकवीस तारखेला आपल्याला पाहायला मिळेल.
Audio.